माझा नवरा मार्केट यार्ड गुलटेकडी येथे शेतमाल विक्रीसाठी गेले होते. सदरचा प्रकार संमतीने झाला आहे. स्वारगेट ST स्टँडवरून घरी येण्यासाठी ते थांबले होते. माझा कायदा सुव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. पोलिसांनी सर्व बाबी व सत्यता कोर्टापुढे आणावी. कोर्टाचा निर्णय जो काही असेल तो मला मान्य आहे.
माझा भाऊ गुलटेकडी मार्केट यार्डला शेतमाल विक्रीसाठी गेला असता स्वारगेट मार्गे चौफुल्याला येत असताना हा स्वारगेट बसस्टॉपवरती हा प्रकार घडला. तर सदर प्रकरणाची पोलीस प्रशासनाने व्यवस्थित सखोल चौकशी करावी. कायदा सुव्यवस्थेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. कायदा सुव्यवस्थेच्या नंतर जो काही अंतिम निर्णय येईल तो आम्हाला मान्य आहे.
सदर प्रकार हा संमतीने झाला आहे असं तुमच्या भावाने कोर्टात दावा केला. तुम्ही काय त्याच्याशी बोलला काय?
माझं काही बोलणं होऊ शकलं नाही त्याच्यासोबत. ते आम्हाला नंतर वकील साहेबांच्या प्रतिक्रियेनंतर समजलं. त्याबाबत पोलिसांनी सखोल चौकशी करावी आणि जो काही सत्य असेल ते कोर्टापुढं आणावं.